Ganpati Bappa Morya. So नमस्कार मित्रांनो, मी तुमचा संकेत साळवे पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत आपल्या स्टेलाची सर्व्हिसिंग करायला. का माहीत नाही काय झालंय, इंजिन लाईट चालू झालेली आहे गाडीची. कशामुळे हा एरर येतो तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा प्रकारे आपण आता आपली जर्नी ही स्टार्ट केलेली आहे LBS रोडवर आणि आता आपण जाणार आहोत सर्व्हिस सेंटरमध्ये. बघूयात सर्व्हिस सेंटरमध्ये काय कोट करतात ते, काय एरर आहे एक्झॅक्टली. जर बजेटमध्ये असेल तर सर्व्हिस सेंटरमध्येच नीट करेल, जर ओव्हर बजेट होत असेल तर मग पर्याय नाही आहे भाई, लोकल गराजवाले अच्छा करा के देते हैं काम. चलना है लुना. वातावरण पण एकदम मस्ताना झालेलं आहे, एवढा मस्ताना झालेला आहे वातावरण, काय फायदा आयटम नसताना. गाडीवाला घर से कचरा निकाल. अय तात्या, जाऊ दे की तात्या, काय करतस असं तात्या. एकदम भारी असं वातावरण झालेलं आहे, एकदम झाकळून आल्यासारखं झालेलं आहे. धड ऊन पण नाहीये आणि धड पाऊस पण नाहीये, तळ्यात माळ्यात दोन्हीच्या. आणि आता असं वाटतंय की पाऊस येईल, पाऊस आला तर लफडच आहे, कारण मी विंडशेटर देखील आणलेला नाहीये. तू पण जा आणि मला पण घेऊन जा. त्या प्रकारे आपण सर्व्हिस सेंटरच्या जवळ देखील पोहोचलेलो आहोत आणि एकदम रिमझिम रिमझिम असा पाऊस देखील सुरू झालेला आहे. अरे यार, 2 मिनिटासाठी पूर्ण पाऊस भिजून टाकणार आहे असं मला वाटतंय. गडबड हो गया, गोची हो गया, गडबड हो गया. चल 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 चल. चायला स्पीड वाढवली की पाऊस पण वाढतोय राव. काय काय फाचाडगिरी आहे यार. सो अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत Royal Enfield first Mumbai store, T junction service centre.
आणि जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, अशा प्रकारे आपल्या बाईकची सर्व्हिसिंग ही कंप्लीट झालेली आहे. सो मोठा प्रॉब्लेम असं काही नव्हतं बाईकमध्ये. ऑक्सिजनचा जो सेन्सर असतो तो खराब झाला होता. खराब पण म्हणू शकत नाही, त्याच्यात पावसाच्या पाण्यामुळे थोडंसं फंगस लागल्यागत झालं होतं. सो त्याचे मला चार्जेस पडलेले आहेत 500 रुपीज रॉयल एनफिल्डच्या ऑथराईज सर्व्हिस सेंटरमध्ये. आणि ट्रबल शूटिंग केलं, बाकी काहीही प्रॉब्लेम नव्हता बाईकमध्ये. That's all for today. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोवरपर्यंत गुड बाय गाईज.